नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नऊ ते दहा महिन्याच्या बाळाला टोपी श कशी शिवायची ती. तर याला कुंची कुलई पण असे म्हणतात. तर ही कशा पद्धतीने शिवायची हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर माप कसं घ्यायचं बघा, हे एक एक इंच घ्यायचं आहे आपल्याला, असं हाताने एक एक इंच घेतलं ना तरी बरोबर होतं. तर आणि त्याच मापाचा मी अस्तर पण घेतलेला आहे. आणि तुम्हाला तसं समजत नसेल तर हे बघा, मी माप इंचपट्टीने मोजून दाखवते. तर नऊ इंच येत आहे. त्याच तितक्याच साईजचा मी अस्तर पण कट करून घेतलेला आहे. आणि आता आपण त्यासाठी खाली जो लागणार आहे घेरा, चुन्या टाकून जे आपण शिवणार आहोत ते पण मी घेतलेला आहे कपडा कट करून. याची उंची आहे साडेनऊ इंच घेतली आहे उंची. आणि आपण याची रुंदी बघूयात. तर याची उंची घेत रुंदी घेतली आहे मी एकोणचाळीस इंच. तुम्ही तुम्हाला जास्त चुन्या टाकून टोपी छान शिवायची असेल आणखीन तर तुम्ही जास्त कपडा घेऊ शकता. तर त्याच उंचीचा आणि रुंदीचा मी अस्तर पण कट करून घेतलेला आहे. आणि हे आपल्याला टोपीला बंद लावायचे असतात. ते मी अडीच इंचाची रुंदी आणि लांबी जास्त घेतली आहे. तर आता आपण हे शिवूया शिवूयात कसे शिवायचे ते आता आपण बघूयात. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर सुरुवातीला आपण वरचा भाग शिवून घेणार आहोत. तर ही बघा, उलटा आणि सरळ कोणता आहे बघून उलटा फोल्ड करायचा आहे आणि अस्तर पण असंच ठेवायचं आहे. हे वेगळं फोल्ड करायचं, ते वेगळं फोल्ड करून हे दोन्ही जॉईन करून आपल्याला इथे वरती शिलाई करून घ्यायची आहे. तर आता इथं बघा, या साईडचा काठ जो पिसाचा आहे आणि जो या साईडचा काठ जो आहे अस्तरचा तो घ्यायचा आहे आणि दोन्हीमधले आतमध्ये ढकलून बाहेरचे जे दोन्ही काठ जे अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा आहे ते घ्यायचं आहे आणि आपल्याला सगळीकडून शिलाई करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये ब पाहू शकता.
आणि आपल्याला थोडंसं पलटी करण्यासाठी थोडंसं आपण इथे जागा ठेवून शिलाई करून घेणार आहोत. आता इथे आपण पलटी करून घेऊयात. तर कोपऱ्यापर्यंत मग सगळीकडे टोकदार असं वस्तू म्हणजे पेन किंवा कात्री टाकून तुम्ही टोक काढू शकता. तर आता जिथे आपण जागा सोडली होती पलटी करण्यासाठी ती पण मी शिवून घेतली आहे. तर आता आपण खालच्या साईडचा घेरा जो आहे तो अस्तरला जोडून घेऊयात. तर आपण जसं शिवून पलटी मारून जसं फोल्ड करून शिवतो तसंच आपण या पद्धतीने शिवणार आहोत. तर हे बघा शिवून झालेलं आहे आणि आता पलटी मारून घेऊयात. सगळीकडून मी शिलाई मारून घेतली आहे आणि पलटी मारून घेतली आहे. वरच्या साईडने आणि खालच्या साईडने दोन्ही पण आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर आता इथं आपण याच्यावरती एक दापटीप देऊन घेऊयात. दापटीप घेऊन दिल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघा, आणि जो ओपन भाग होता तो पण मी शिवून घेतलेला आहे. आणि आता इथं आपण चुन्या टाकून घेऊयात. छोटे छोटे छान चुन्या टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मैत्रिणी, एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. नऊ ते अकरा नऊ ते दहा महिन्याच्या बाळाला. तर आता आपण हे चुन्या टाकलेलं आणि जे आपण वरती जी टोपी शिवली होतो ते आपण जोडून घेऊयात. हे बघा असं ठेवायचं आहे, सुशावर सुईसच ठेवायचं आहे, म्हणजे सरळवरती सरळच ठेवायचं आहे आणि एक शिलाई करून घ्यायची आपल्याला. आणि शिलाई करून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला एक दापटीप देऊन घ्यायची आहे. आणि आता यावरती आपण दापटीप देऊन घेऊयात. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दापटीप दिलेली आहे मी, तर माप बघितलंही बरोबर आहे. तर तो जो आपण अगोदर घेतला होता बंदासाठी कपडा तो छोटा पडला म्हणून मी थोडंसं मोठं घेतला आहे. आणि हे बघा असं फोल्ड करून मी बंद शिवून घेतलेले आहेत. तर आता आपण टोपीला लावून घेऊयात. एक दोन बोटाच्या अंतरावरती वरती मी हे बंद लावून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर नक्की तुम्ही पण ट्राय करा.
आणि हे बघा, आपल्याला जर तुम्हाला जर पसरत वा पसरट वाटत असेल ही टोपी तर मी कसं बाळाला घालायचं हे पण मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, असं घालायचं आहे. अगोदर एक इथं गाठ म्हणजे एक गाठ मारून मग मा पाठीमागे घेऊन आणखीन मग पाठीमागे असं गाठ मारायचं म्हणजे छान बसतं बाळाला. तर माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि माझा वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.